नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अनुसूचित जाती विभागाच्या गगनबावडा तालुका अध्यक्षपदी नुकतीच निवड झालेले श्री. सागर रामचंद्र कांबळे यांनी आपल्या कामाची दमदार सुरुवात केली आहे. निवडीनंतर लगेचच त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या एका महत्त्वाकांक्षी निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामपंचायतींना पत्र लिहून पन्नास टक्के घरपट्टी कर सवलत तातडीने लागू करण्याची मागणी केली आहे. निर्णय आणि अंमलबजावणीवर भर. श्री. कांबळे यांनी गगनबावडा तालुक्यातील तिसंगी ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी यांना उद्देशून हे निवेदन दिले आहे. विषय: महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार घरपट्टी घरफाळा करात पन्नास टक्के सवलत तातडीने लागू करण्याबाबत. पत्रातील प्रमुख मागणी: महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील कुटुंबियांना मोठा दिलासा मिळावा यासाठी शासनाने मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत योजनेअंतर्गत पन्नास टक्के कर सवलतीचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे अधिकार ग्रामपंचायतींना आहेत. मुदत आणि जनजागृती. सदर योजना दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत लागू राहणार असल्याने आजपासून केवळ बत्तीस दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे त्या निर्णयापासून कोणीही नागरिक वंचित राहू नये यासाठी तातडीने निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी करावी तसेच व्यापक जनजागृती करावी अशी विनंती त्यांनी केली आहे. नव्या नेतृत्वाची सकारात्मक सुरुवात. नूतन तालुका अध्यक्ष सागर कांबळे यांनी पहिल्याच कामात थेट लोकांच्या हिताचा आणि शासनाच्या निर्णयाचा अंमलबजावणीचा मुद्दा उचलल्यामुळे त्यांचे ॲक्शन मोडमधील काम दिसून येत आहे. पक्ष संघटनेचे कार्य प्रभावीपणे तळागाळापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे आणि नागरिकांच्या आर्थिक हिताशी संबंधित विषयाला त्यांनी प्राधान्य दिल्याने त्यांचे कौतुक होत आहे. सागर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली गगनबावड्यात काँग्रेस पक्ष जनहिताचे प्रश्न अधिक वेगाने हाताळेल असा विश्वास या पहिल्या पावलातून निर्माण झाला आहे. निवेदन स्वीकारताना सरपंच पाटील साहेब, बंकट साहेब, रशीद नाकाडे, तंटामुक्ती अध्यक्ष पाटील साहेब, अमीन थोडगे, स्वप्नील कांबळे, प्रवीण, आलोक, नारायण, शंकर यांची उपस्थिती होती. ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे चौदा वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे NEWS DINDAYAL हे यूट्यूब चॅनल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार शून्य एक सत्याऐंशी शून्य सात, शहात्तर वीस नव्वद त्र्याहत्तर एकोणसाठ.